वेतनातील त्रुटी दूर करा, नेवासा पंचायत समिती कर्मचाऱ्यांची मागणी, आमदार विठ्ठलराव लंघे यांना निवेदन. राज्य शासनाच्या विविध कार्यालयांमध्ये कार्यरत लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांचे वेतनविषयक अडचणींबाबत लक्ष वेधण्यासाठी आमदार विठ्ठलराव लंघे यांना पंचायत समिती कर्मचाऱ्यांनी त्यांचे वतीने निवेदन देऊन लक्ष वेधण्यात आले आहे. आमदार लंघे यांनी आश्वासन दिलेले आहे की आपले निवेदनाच्या अनुषंगाने राज्याचे ग्रामविकास मंत्र्यांच्या ही बाब निदर्शनास आणून देण्यात येईल, असे आश्वासन दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे, कर्मचाऱ्यांचे वेतन त्रुटीचे मूळ चौथा वेतन आयोग लागू झाल्यापासून आजही अनेक कर्मचारी चुकीच्या वेतन संरचनेत अडकलेले आहेत. वेतन आयोगानुसार वेळोवेळी सुधारणा जरी जाहीर झाल्या असल्या तरी लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत या सुधारणा अंमलात आणताना झालेल्या दुर्लक्षामुळे आजही त्यांना योग्य वेतन मिळत नाही. यामुळे गेल्या अनेक वर्षांचा फरक, थकबाकी आणि सेवानिवृत्तीनंतर मिळणारे फायदेही कमी प्रमाणात मिळत असल्याची तक्रार कर्मचाऱ्यांनी केली आहे. 1986 पासून म्हणजे चौथा वेतन आयोग लागू झाल्यापासून वेतन निश्चितीमध्ये चुकीचे आकडे वापरण्यात आले. यानंतरचा पाचवा, सहावा आणि सातवा वेतन आयोगही चुकीच्या आधारेच लागू झाला. परिणामी आमचे आर्थिक नुकसान वर्षानुवर्षे सुरू आहे, असे ज्येष्ठ लिपिक कर्मचाऱ्यांकडून सांगितले. वारंवार या संदर्भात अर्ज, तक्रारी, बैठका करूनही अद्याप न्याय मिळालेला नाही. शासनाने या प्रकरणी तातडीने विशेष समिती नेमून त्रुटींचे निराकरण करावे, अशी मागणी कर्मचाऱ्यांनी यावेळी लंघे यांना केली आहे. यावेळी पंचायत समितीचे प्रशासन अधिकारी दीपक केंगे, नेवासा तालुका महिला प्रतिनिधी शारदा वांडेकर यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.